सीट बाकी आहे आणि मला वाटतं आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून शंभर टक्के लवकरात लवकर छत्रपती संभाजीनगरचा सुद्धा उमेदवार नियुक्त केला आहे आणि एका बाजूने भाजपासुद्धा सुद्धा ही सीट त्यांना मिळावं म्हणून प्रयत्न करत आहे कस कसं खरं पाहिलं तर माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या शहराला पहिलंच छप्पा संभाजीनगर नाव दिलं होतं आणि इथूनच पहिली जी आमची सीट खासदार की जी पहिली सीटची सुरुवात आमची या छत्रपती संभाजीनगरमधून सुरुवात झाल्यामुळं आमची सर्वांची विनंती राहील की आम्हाला इतर त्यांनी आम्हाला सुरुवात करू तुम्हाला काही जबाबदारी किती कसं आहे अजून आमचा वेळ होईल त्यावेळेस आपली आपली जबाबदारी राहील आमची जबाबदारी आहेच ना आमच्या आमच्या मतदारसंघामध्ये ज्या वेळेस वीस हजारची मिळालेली समजा चाळीस हजारची कशी मिळू शकते पन्नास हजारची कशी मिळू शकते हे सर्व काम त्या ठिकाणी करण्यात राष्ट्रवादी भाजप आणि शिवसेनेनं आता बैठक घेतली बैठकीत का कसे निर्णय घेण्यात आलेले निर्णय त्याच्यात बसून कसं आहे की तुमचे सर्वांची जी एक आमच्या महिला आघाडीचे अधिकारी मदत आहे भाजपच्या लोकांची आहे आता आम्ही त्याचं म्हणतो पाण्याची पाणी केली सर्व एकत्र होतो कारण की ज्याला तिकीट मिळेल त्यावेळेस सध्या आपल्याला जागा वगैरे हो ते पाहिजे त्या सुरुवात केली ठाकरे गटाचे उमेदवार खैरे हे सध्या प्रचारामध्ये आघाडी घेते आपला उमेदवार अजूनही जाहीर होत नाही कसं बघता आपण काही नाही उद्या आमचा जाहीर झालं तर तुमच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये आमचा उमेदवार कसं जोरात चालतो तुम्हाला लक्ष देईल चालेल थँक्यू